मित्रांनो, मी जर सांगितलं तुम्हाला की BMW, Mercedes यासारख्या करोडोंच्या कार लाखोंनी स्वस्त होणार आहेत, तर तुम्हाला त्यावर विश्वास बसेल का? ही फक्त अफवा आहे का, की खरंच काहीतरी मोठा बदल झाला आहे? हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार मित्रांनो, प्रथमेश आपल्या प्रथमेश रिस्की चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत भारत आणि युरोप यांच्यातील झालेल्या कराराबद्दल. या करारामुळे इम्पोर्टेड luxury car स्वस्त होणार का? कार महाग का होतात? जेव्हा परदेशातून कार भारतात येते, तेव्हा सरकार त्या कारवर मोठा कर आकारते. म्हणजेच जी कार परदेशात 40 लाखाची असेल, ती कार भारतात 80 लाखाची असते. म्हणजेच सरकार त्या कारवर 100% कर आकारतं आणि यामुळेच Mercedes, ऑडी, BMW सारख्या कार महाग असतात. नवीन करारामुळे काय होईल? तर इम्पोर्टेड आणि luxury car स्वस्त होतील. BMW, Mercedes, Audi, range rover यासारख्या कारांची किंमत 30 टक्क्याने कमी होईल. या करारामुळे भारतीय कार कंपनींनाही फायदा होईल. Tata, Mahindra क्वालिटी इम्प्रूव्ह करतील आणि कारची किंमत BMW, Mercedes, range rover यांच्या लेवलला आणून कार विक्री करतील. तर मित्रांनो, इम्पोर्टेड आणि luxury car स्वस्त होतील, पण लगेच नाही. तर तुम्हीच सांगा, जर BMW car स्वस्त झाली तर घ्यायला आवडेल का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कोणती कार घ्यायची आहे ते लवकर सांगा.